चला.
चल, thank you काका, thank you.
यो मुरगन.
खाली आवाज होते खाली. अरे ही कोण युक्ता? युक्ता उद्या पोचन. तिला आधी थांबवायचं, लास्टला पाठवायचं तिला. तिला उद्या पाठवायचं मॅडम. आलो ना बरोबर आपण. मग आलो बरोबर. नशीब दत्ता दत्ता नाही आला.
दत्ता दत्ता आहे.
किती शिव्या दिल्या असं. वाह, क्या अच्छा लग रहा है ना.
ए दत्ता कुठे आहेत, दत्ता?
आंघोळी करतात.
आंघोळीला आता येतील का इकडे?
नाही येणार ते. आता येणारच नाही ते.
येणार किती आता? काय 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर चालायला लागलंय.
आम्ही कसं शोधू आम्हाला माहिती. हे आपल्या गावाला टाक्या बिक्या असत, पाण्याचे असत सगळं.
Nitin, फोटो काढ ना.
हा.
आणि हे जा.
चायला चायला, ये क्या बात है.
नहीं नहीं.
दुसरा आहेत रे. अच्छा वो ये.
टाइम लैप्स निकाल रही हूँ.
तू थोड़ा फिल्टर कर.
फिल्टर का टाइम नहीं अभी.
कर फिल्टर, अच्छा है.
Nice the way you can see between the trees.
खाली वो देखते रहे कितना आराम से ऊपर आ रहा है.
खड़ा रहना चाहिए, सबने पहना होगा तब ग्राउंड पे उधर करेंगे.
काढला का बाबाजी? अरे फोटो काढल्यानंतर त्याला हे
मैं वो पत्तों के ऊपर थोड़ा सा.
थांबू नको. अरे मला होत नाही थांबायला.
काय बोलते?
कोई और एक नहीं गिरेगा.
आराम से, आप आराम से आओ, हमको ज्यादा डर है तो बाकी कोई आएगा तो गिरेगा तो प्रॉब्लम नहीं है.
तो तिकडेच भीती वाटते खूप जास्त, नाही तर नॉर्मल इकडे व्यवस्थित आहे. तू व्हिडिओ काढतोय काय?
हो.
मधल्या पॅसेज मध्ये जरा जास्त भीती वाटते.
एक.
ये के बाकी के बच्चे नहीं आए. वहां से मनीष एंड
हम्म.
हमेशा देखा है वो बराबर से वो.
खाली.
फोन कुठे ठेवलाय?